नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला केसांना मेहंदी कशी लावायची, कोणत्या पद्धतीने लावायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला माहिती आहे की कसं आहे, हे बघा तुम्ही बघितलं, हे बघा इथे जे माझे सफेद केस जरा जास्त झालेले आहेत, थंडी आहे, थंडीच्या दिवसामध्ये मी जरा कमीच म्हणजे मेहंदी लावते कारण मला थंडी सहन होत नाही त्यासाठी. पण आता जरा जास्तच सफेद झालेले आहे, म्हटलं आज मेहंदी लावायची गरज आहे केसांना, तर त्यासाठी मी आज तुम्हाला म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवता येईल आणि आपली सुद्धा मेहंदी लावून होईल. आधी कसं आपण कोणालाही मेहंदी लावायला सांगितली तर कोणीही लावून द्यायचं, आणि आता तसं नाही आहे, तेवढा वेळ कोणाकडे नसतो, त्याच्यामुळे आपली मेहंदी आपल्यालाच लावावी लागते. तर ती कशा पद्धतीने लावायची ती मी आज तुम्हाला दाखवते. लावायची कशी आणि ती जास्त महिने कशी टिकून राहील, जास्त दिवस कशी टिकून राहील ते सुद्धा मी एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. इथे मी चहा पावडरचं पाणी तयार केलेलं आहे. हे बघा, चहा पावडरचं पाणी आधी तयार करून घ्यायचं. मी गॅस बंद केलेला आहे, ते थंड होऊ द्यायचं. आपलं चहा पावडरचं पाणी थंड होते तोपर्यंत आपण इथे आपली मेहंदी भिजत घालायला म्हणजे रेडी करूया, काढूया. तर हे बघा, इथे मी नुपूरची मेहंदी घेतलेली आहे. मी हीच मेहंदी वापरते माझ्या केसांसाठी. तुम्हाला माहिती आहे ही मार्केटमध्ये सहज अवेलेबल आहे, तुम्ही ही यूज करू शकता. बाकीच्या मेहंदीमध्ये माझ्या मते, हां माझ्या मते तरी बाकीच्या मेहंदींमध्ये केमिकल्स असतंच थोड्याफार प्रमाणामध्ये, त्यामुळे मी हीच मेहंदी माझ्या केसांना यूज करते. तर आता ही आपण काढून घेऊया एका बाऊलमध्ये. इथे मी प्लास्टिकचा बाऊल घेतलेला आहे, पण जर तुमच्याकडे बिडाचं जर भांडं असेल तर त्यामध्ये तुम्ही मेहंदी भिजवू शकता, ते जास्त केसांना उपयुक्त ठरतं. इथे मी पॅकेट कापून घेतलेला आहे, मेहंदी आपण टाकूया. माझे केस जास्त मोठे नाही आहेत, त्याच्यामुळे मी एकच पॅकेट यूज करते. जर तुमचे केस जास्त मोठे असतील तर तुम्ही दोन पॅकेट यूज करू शकता. पूर्वी कसं आपण रात्रभर मेहंदी भिजत घालायचो आणि दुसऱ्या दिवशी ती लावायचं, पण आता तसं करायची गरज नाही आहे. आता तुम्ही मेहंदी भिजवल्यानंतर एक दहा मिनटं फक्त ठेवली तरीसुद्धा चालेल आणि लगेच तुम्ही ती केसांना लावू शकता. तर योग्य पद्धत काय आहे केसांना मेहंदी लावायची ती मेन महत्त्वाचं असतं आणि तेच काही आपल्या लेडीजला माहिती नसतं की स्वतःची स्वतः आपण कशा पद्धतीने मेहंदी लावायची, तर तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. बघा, इथे मी चहा पावडरचं पाणी आहे ते पूर्ण गाळून घेतलेलं आहे आणि आता आपण हे त्याच्यामध्ये मेहंदीमध्ये ओतणार आहोत. जसजसं लागेल तसतसं आपल्याला ते घालायचं आहे. इथे ब्रश घेतलेला आहे, ब्रशच्या साहाय्याने मी ते मिक्स करणार आहे. आधी थोडं घालते, हे बघा, यामध्ये मी आणखीन थोडं चहा पावडरचं पाणी ॲड करते.
ब्रश मी यासाठी घेतला की कारण कसं ब्रशच्या त्या केसांनी कसं ते बरोबर गुठळ्या राहत नाही. बघा, हे बघा, इथे मी जे दुसऱ्यांदा पाणी घातलेलं त्याच्यातनंच मेहंदी बरोबर भिजलेली आहे. जास्त आता मला याच्यामध्ये पाण्याची गरज नाही आहे चहा पावडरच्या, एवढं पाणी उरलेलं आहे चहा पावडरचं. हे पाणी मी फेकून नाही देणार आहे, तर हे पाणी जे आहे ते मी माझ्या गुलाबाच्या झाडाला टाकणार आहे. चहा पावडरचं उरलेलं पाणी तुम्ही फुलाच्या किंवा फळाच्या कोणत्याही झाडाला टाकू शकता. हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की का पाणी थोडंसं चहा पावडरचं कमी पडले तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं ॲड करू शकता. हे बघा, ब्रशच्या सहाय्याने किती व्यवस्थित ती मिक्स करून झालेली आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. ए, आता ही जी दहा मिनटं आपण ठेवणार आहोत ना, तेव्हा ते व्यवस्थित होऊन जाईल. उरलेली जी मेहंदी आहे, पाणी टाकायची जरासुद्धा गरज नाही आहे ह्याच्यामध्ये, कारण जास्त पातळ केली तर ती केसांमधनं खाली उतरेल मानेवरती सगळी मेहंदी. तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये अंडसुद्धा मिक्स करू शकता. अंड्यामुळे सिल्की होतात केस. जर तुम्हाला आवडत असेल तर, नसेल आवडत तर नका टाकू. आता मी हे फक्त दहा मिनिटंच ठेवणार आहे, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे. हे बघा, इथे मेहंदी माझी दहा मिनिटानंतर भिजून झालेली आहे, मस्त भिजलेली आहे. आता मी लावते. या हाताला मी हँडग्लोव्ज नाही घातले, कारण की ह्या हातामध्ये माझ्या ब्रश असणार आहे आणि या डाव्या हातामध्ये मी हँडग्लोव्ज घातलेला आहे, कारण म्हणजे लाल होऊ नये हात म्हणून त्यासाठी. तर आता मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने मेहंदी आपल्याला लावायची आहे. मेहंदी लावायच्या आधी केस चांगले विंचरून घ्यायचे आहेत. मी केस विंचरून घेतलेले आहेत चांगले. ही मेहंदी मी आधी खालच्या साईडला पूर्ण लावून घ्यायची चारी बाजूनी, मागून पुढून, आणि नंतर ही पूर्ण वरच्या बटीला लावून घ्यायची आहे. ही अशी गुंडाळून घ्यायची बट आणि नंतर पुन्हा मेहंदी त्याच्यावरती आपल्याला लावायची आहे. आता ह्या ब्रशच्या साहाय्यानेच मी एक छोटीशी बट उचलते, तुम्ही बघू शकता. आणि पुन्हा ब्रशला मेहंदी घेऊन आधी खालच्या साईडला पूर्ण लावून घ्यायची आहे. वरच्या केसांना ती आपल्याला लावायची मागून पुढून.
अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण ही बट पुन्हा आपण जी पहिली बट गुंडाळलेली आहे, गुंडाळून ठेवले त्याच्यावरच गुंडाळायची आणि मेहंदीने ती पुन्हा कव्हर करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण मेहंदी आपल्याला लावून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण कव्हर केलेलं आहे. हे जे मागचे केस आहेत तिथे मी मेहंदी नाही लावले, पण नाही लावली तरी काही हरकत नाही, कारण काय हे जे केस आहेत ते आपले खालीच राहतात, वरचे केस त्याच्यावरती येणारच आहे. मला मेन हा पोर्शनलाच मेहंदी लावायची होती. आणि कसं चहाच्या पाण्यामध्ये मेहंदी भिजवली ना तर त्याच्याने कसं कलर पकडून राहतो. मग तुम्ही काळा कलर लावा नाहीतर ब्राऊन क-, कलर लावा, कोणताही तुम्ही लावू शकता. दोन ते तीन महिने तुमच्या केसांचा कलर अजिबात जाणार नाही आणि केस गळायचे थांबायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला लावून घ्यायचे. आता मी एक तास ही मेहंदी ठेवणार आहे केसांना तशीच, कारण काय मला कलर हवा आहे म्हणून ठेवणार आहे. तुम्हाला सुद्धा जर नसेल पाहिजे कलर तर तुम्ही अर्धा एक तास ठेवून केस धुवू शकता, किंवा जर तुम्हाला जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा ती मेहंदी केसांना ठेवू शकता. तुम्हाला पाहिजे तर ह्यावरती तुम्ही पिशवीसुद्धा ॲड करू शकता, म्हणजे मेहंदी जी आहे ती सुकणार नाही. कारण मेहंदी सुकली ना पंख्याखाली किंवा जर उन्हामधले सुकली मेहंदी तर काय होते, ती कडक होते, केसांना हे राहते, तर केस गळ, म्हणून शक्यतो केस म्हणजे मेहंदी जी आहे ती ओलीच राहिली पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही पाहिजे तर केसांना पिशवी लावू शकता किंवा जो हेअर कवर येतं जे ते तुम्ही केसांना बांधू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोन दिवसापूर्वी मी एक फेशियलचा व्लॉग अपलोड केलेला आहे की घरच्या घरी फेशियल आपण कसं करू शकतो, ज्यामुळे स्किन जी आहे आपली ती कशी गोरी आणि क्लीन होते. बघू शकता की माझ्या चेहऱ्या चेहरा किती क्लीन दिसत असेल तुम्हाला. तर त्याच त्याचाच तो एक मी व्लॉग अपलोड केलेला आहे, नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा तुम्ही आणि मला सांगा. एकदा तुम्ही नक्की ती ट्रिक वापरून बघा आणि जर तुम्हाला आवडली तर तुम्ही मला त्या व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला ती ट्रिक कशी वाटली ती. आणि हा व्हिडिओसुद्धा जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करून मला तुम्ही सांगा. अशाच नवनवीन ब्युटी टिप्ससाठी, हेअर टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर केस धुतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की माझ्या केसांना कसा कलर आलेला आहे ते. हे बघा, केस धुतलेत मी आता, साधा पाण्याने केस धुतलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता कसा कलर आलाय तो.
एक तास ठेवलेली मी मेहंदी आणि एक तासानंतर मी ती धुवून काढलेली आहे. काय करायचं आहे आता, रात्री आहे ना तेल लावायचं केसांना कोमट करून आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही शॅम्पू करू शकता केसांना. तर अशा पद्धतीने मेहंदी तुम्ही लावू शकता केसांना. हे बघा.